जय महाराष्ट्र मित्रांनो, नमस्कार. माझ्या मित्र मैत्रिणींनो, बंधू भगिनींनो आणि वडीलधाऱ्या व्यक्तींनो, आज तुमचा हा भाऊ तुमच्यासाठी आज एका नवीन व्यवसायात उतरत आहे. तर त्या व्यवसायासाठी मला तुमच्या सहकार्याची नक्कीच आवश्यकता आहे. तर मित्रांनो, आपल्या व्यवसायाचं नाव आहे मल्हार भाकरी हाऊस. तर मित्रांनो, हा व्यवसाय आपल्याला सुरुवात करण्याची ही एक कल्पना का दृष्टिकोनातून आली की जेव्हा बऱ्याच जणांना भाकरी, चपाती किंवा बरेचसे पुरणपोळी असेल याची आवश्यकता पडत असते आणि त्यांना ऑर्डर करायच्याच असतात, तर ती ऑर्डर आणि ती सेवा पुरवण्याची ती संधी तुम्ही आम्हाला द्या आणि ती सेवा आम्ही तुम्हाला नक्की पुरवू. तसेच जे पण हॉटेल व्यावसायिक असतील त्या हॉटेल व्यावसायिकांना पण आपण ही सेवा पुरवणार आहोत. तर ज्यांना पण ऑर्डर करायची असेल, जसं की तांदळाची भाकर असेल, ज्वारीची भाकर असेल, बाजरीची भाकर असेल, चपाती असेल, पुरणपोळी असेल, तर आपण ह्या सगळ्या ऑर्डर घेणार आहोत आणि तुमच्या सेवेसाठी आपण कायम तत्पर राहणार आहोत. तर आम्हाला तुमची एक नक्की कळकळीची विनंती असेल की तुम्ही आम्हाला पाठिंबा द्याल, सहकार्य कराल, ही मनोभावे तुमच्याकडे ही अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.